नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत Solapur.
का मित्रांनो, आम्ही आलोय सोलापूरला आणि प्रदीपच्या बड्डेसाठी मी खूप सरप्राईज प्लॅन केलं आहे. त्याला कधीपासून अक्कलकोटला जायचं होतं. सो बघूया अक्कलकोट आणि अजून काय काय कुठे कुठे जातोय ते.
फायनली रेंटवर स्कूटी वगैरे सर्व घेऊन झालेलं आहे आणि स्कूटी पण आणली ही बघा. ये आता फुल 2 दिवस या स्कूटीवर आपण सोलापूर
सोलापूर आणि अजून कुठे कुठे फिरणार आहे ह्याच्यासाठी सरप्राईज आहे. या मुलाचा बर्थडे आहे, बर्थडे.
मला पण माहीत नव्हतं कुठे जातोय, पण आता थोडी थोडी लिंक लागली मला कुठे जायचं आहे. सो तुम्ही पण आमच्यासोबत असेच व्हिडिओ बघा आणि वॉच करा आम्ही कुठे कुठे चाललोय. सो
और ये चलो, चला निघूया आता आपण आपल्या पहिल्या स्टॉपवर, म्हणजे कल्पवृक्ष हॉटेल. आणि इथून आम्ही मारतोय लेफ्ट.
ऊसाचा ट्रक
उसाचा ट्रक इकडूनच येतात आपल्याला.
एक नंबर हायवे आहे आणि भारी वाटतंय गाडी चालवायला पण.
अक्कलकोट, अक्कलकोट, हे बघ, गाणगापूर. गाणगापूर कुठलं माहितीये का तुम्हाला? कर्नाटकामधलं गाणगापूर आहे, महाराष्ट्रामधलं नाही.
फायनली आम्ही हॉटेलवरून फ्रेश होऊन आलोय आमच्या पहिल्या डेस्टिनेशनवर. ते आहे श्री देवेंद्र Gensiddh देवस्थान टेम्पल. बघूया तर मग आत आपल्याला कोणत्या देवांची मूर्ती मिळते ते.
खूप सुंदर असा हा मंदिर आहे. याचं कोरीव काम आणि त्यावर कोरलेली ही नक्षी. कर्नाटकामध्ये जसे मंदिर असतात ना त्या टाईपमध्ये सर्व हे मंदिर आहेत. गणपतीचं मंदिर.
गणपती बाप्पा.
अशी ही खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे गणपती बाप्पाची. सो पुढे पण हनुमानाचं मंदिर आहे. खूप सुंदर असे सर्व कर्नाटकामधले हे सर्व पॅटर्न आहेत. आणि हा नंदी शंकर भगवानाचा बघा, वाव, किती मोठा हा नंदी असा आहे. फायनली हा मंदिर बघा किती सुंदर आहे. सो आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. खूप मोठा आणि भव्य असा हा मंदिर. वाव, हे साईडला असलेला पूर्ण नक्षी आणि कोरीव काम बघा. आणि वरतीही अशा ह्या काही नक्षी आहेत. आणि शंकर भगवानाची खूप सुंदर अशी शंकराची पिंडी आहे. सो ती दाखवतो तुम्हाला. ही बघा केवढी मोठी आहे.
पण त्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, त्याच्यात वेगवेगळ्या I think सिद्ध पुरुषांच्या मूर्त्या केलेल्या आहेत. तुम्हाला दिसत नसतील पण जरा जवळून बघ.
काय आता आपण त्या मंदिराकडून बाहेर निघालो. आता आपण दुसरीकडे चाललोय. ते पण मंदिर खूप छान आहे. तो
शिवलिंग आहेत तिथे खूप सारे.
10-15 मिनिटात लागतील आपल्याला.
बघू आपण आता केवढा मोठा आणि किती सारे शिवलिंग आहेत ते बघू आपण. मी finally चुकत माकत आम्ही पोहोचलेलो आहे श्री पंचमुखी परमेश्वर वीर तपस्वी मंदिर.
Your destination is on the left.
कारण एक एवढं मोठं मंदिर आहे बघा.
कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत आहे. लावू शकतो आतमध्ये. हो. आपण आता आलोय श्री वीर तपस्वी मंदिर येथे. आम्ही त्याच्या मुख्य मंदिराकडे पण गेलेलो.
हो,
आता हे वेगळं बनवलेलं आहे सोलापूर स्टेशन जवळ. चला बघूया.
हे बघा, आतापर्यंत आम्ही दुसऱ्या मंदिरात आलो जिथे असे मोठ्या आकारातले नंदी महाराज आहेत. आणि तुम्हाला माहितीच असेल, जिथे जिथे शिवलिंग असतं किंवा शिवमंदिर असतं त्याच्या समोर हे नंदी महाराज बसलेले असतात. तशाच प्रकारे इथेही आहेत. हे बघ, त्याच्या समोर बरोबर हे मंदिर आहे. I think आतमध्ये शंकराची पिंड असेल, आपण जाऊन बघूयाच. त्याचबरोबर ना अजून तिथे त्या साईडला दाखवते, त्या मंदिराच्या बाजूलाच बघा अजून एक नंदी आहे आणि त्याच्या पाठी छोटस हे बघा इथे इथे तुम्हाला दिसत असेल छोटस व्हाईट व्हाईट, तिथे I think सर्पमुख आहे आणि त्याच्या आतमध्ये लोक जातात. बघूया आपण तिकडेही काय आहे ते. हे बघा, हे वीर तपस्वींची मूर्ती, शिवलिंग आणि त्याच्या बरोबर बाजूला हा मोठा असा 3 I think 5 मुखी नाग आहे. त्याचे 3 मुख उघडे आहेत. त्याच्या मधल्या मुखातनं आपण आता जाणार आहे. 1008 पिंड आहे असं ते गुरुजी म्हणतात. बघूया आपण 1008 पिंड. दोन्ही बाजूला पूर्ण वेटोळा घालून हे सर्व शिवलिंग आहेत. 1108 बोलले बाबा. ते म्हणतायत की त्यांनी सेवा वगैरे केली म्हणून त्यांचा आता 91 वय चालू आहे, 91.
आता आपण खाली चाललोय, खाली जाऊन बघूया काय आहे. खूप मस्त प्लेस आहे आणि खूप भारी बनवलाय. सर्व असं राऊंड शेप मध्ये त्याने एंट्री दिली आहेत. प्लस ही लांबून तुम्हाला दाखवेन मी, वरती मूर्ती आहे त्याच्यावरती, पण दिसणार नाही एवढी मोठी आहे ती. सो
बघितली आम्ही काय
बघूया आता खाली जाऊन खाली काय आहे.
मूर्ती आहे त्या वीर तपस्वींची पडशील
खाली चांगला आहे.
काय काकी
खाली एक रोड आहे आणि हा लॉक आहे.
ते तोंड आहे त्याचं,
तिकडनं सुद्धा एंट्री आहे, पण ते सध्या लॉक करून ठेवलेलं आहे. सो ती एंट्री बंद आहे, तिकडे लॉक आहे. सो आपल्याला तिकडनंच जावं लागेल जिथून आलोय आपण.
तोंड आहे तिथे. सो फायनली आम्ही आलोय श्री वीर तपस्वी मंदिरामध्ये.
आणि खूप शांत आणि सुंदर असं हे वातावरण आहे. त्यामध्ये शंकराची पिंडी सुद्धा आहे, खूप गोड अशी.
चला तर मग पहिला दिवस आमचा सोलापूरमधला अगदी मंगलमयी आणि प्रसन्नमयी गेला. एवढी देवस्थानं फिरलो ना आम्ही आणि दुपारपर्यंतचा वेळ अगदी छान गेला. मग आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला आम्ही फर्स्ट डेमध्ये संध्याकाळी कुठे कुठे फिरलो होते. आणि तोपर्यंत LOVE, DANCE AND TRAVEL.